ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी. तर मंडळी, या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस महाशिवरात्रीच्या दिवशी साठ वर्षांनंतर निर्माण होतोय दुर्लभ संयोग आणि या संयोगामुळेच तीन राशींचा बँक बॅलन्स हा वेगानं वाढणार आहे आणि चहूबाजूंनी या राशींना पैसा आणि धन मिळणार आहे. तर यंदा महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह पार पडला होता. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी महाशिवरात्रीच्या दिवशी एक मोठा दुर्लभ संयोग निर्माण होणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी यावेळी जवळपास साठ वर्षांनंतर धनिष्ठा नक्षत्र, परिघ योग व शकुनीकरण आणि मकर राशीमध्ये चंद्र विराजमान राहणार आहे. अशात ज्योतिषशास्त्राच्या मते हा दुर्लभ संयोग राशीचक्रातील तीन राशींसाठी अत्यंत लाभदायी ठरू शकतो. तर चला आपण आता या व्हिडिओमध्ये पाहूयात की महाशिवरात्रीच्या दिवशी दुर्लभ संयोग कोणत्या राशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकतो. तर मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कदाचित तुमची सुद्धा रास यामध्ये असू शकते. तर सगळ्यात पहिले रास आहे ते म्हणजे मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी निर्माण होणारा दुर्लभ संयोग मेष राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. या दिवशी मेष राशीच्या लोकांना लोकांचा गोल्डन टाइमच थोडक्यात सुरू होईल. या दरम्यान या लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. धनसंपत्तीचे आगमन सुद्धा यांच्या आयुष्यामध्ये होऊ शकते. परंतु असे असले तरी सुद्धा या लोकांनी खर्चावरती मात्र नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. याशिवाय या लोकांना मनाप्रमाणे नोकरीची संधी देखील मिळू शकते, पद प्रतिष्ठा मिळू शकते. कामाच्या ठिकाणी या लोकांचं कौतुक देखील केलं जाईल. आता त्यानंतरची दुसरी लकी राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. या वर्षीची महाशिवरात्री मिथुन राशींच्या लोकांसाठी अत्यंत लकी ठरू शकते. या दिवसापासून या लोकांची आर्थिक स्थिती उत्तम राहील. धनसंपत्ती संबंधित कामांमध्ये यश मिळेल. नात्यामध्ये गोडवा दिसून येईल. दाम्पत्य जीवन देखील सुखी राहील. नोकरी करणाऱ्या लोकांना मान सन्मान मिळू शकतो. व्यवसायात देखील या लोकांना आर्थिक लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर कुटुंबामध्ये आई वडिलांचे सहकार्य देखील या लोकांना लाभेल. आर्थिक संकटामधून मुक्ती मिळेल आणि मानसिकदृष्ट्या देखील हे लोक प्रसन्न आनंदी राहतील. त्यानंतरची तिसरी राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. महाशिवरात्री सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात आनंद घेऊन येईल. या दरम्यान व्यवसायात गुंतवणूक करणाऱ्या लोकांना दुप्पट नफा मिळू शकतो. त्यांचं आरोग्य देखील उत्तम राहील. दीर्घकाळापासून सुरू असलेल्या वादविवादापासून थोडीशी सुटका होईल आणि थोडासा दिलासा मिळेल. अडकलेले पैसे सुद्धा या राशीच्या लोकांना परत मिळू शकतात. व्यवसायात देखील आर्थिक प्रगती दिसून येईल. त्याचबरोबर जमिनीशी संबंधित कार्य कामांमध्ये सुद्धा यांना जबरदस्त असं यश मिळेल. तर मंडळी, या राशींसाठी या वर्षीची महाशिवरात्री ही लकी ठरणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.